नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 11 डिसेंबर 2024. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या मार्केटमध्ये आज सोयाबीन, चना, गहू, ज्वारी, मूग व उडीद या मालाला आज काय भाव लागला आहे ते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गणेश बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईटला जे घंटीचं बटन दिसेल त्या बटनावर क्लिक करा. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम, दिनांक 11/12/2024. तर सोयाबीनला जास्तीत जास्त भाव आहे 4070 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 3630 रुपये प्रति क्विंटल. आणि बीजवाई सोयाबीन असेल म्हणजेच 9305, तर जास्तीत जास्त 4755 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 4105 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आलेली आहे 5500 क्विंटलची. पुढील चण्याचे भाव जास्तीत जास्त आहेत 6390 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण आहेत 5500 रुपये प्रति क्विंटल. चण्याची आवक आलेली आहे 450 क्विंटलची. पुढील गव्हाचे बाजार बघूयात काय आहेत ते. तर गव्हाला जास्तीत जास्त भाव आहे 2760 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 2520 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची आवक आलेली आहे 200 क्विंटलची. आणि ज्वारीला जास्तीत जास्त भाव आहे 1976 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 1765 रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची आवक आलेली आहे 30 क्विंटलची. पुढील मुंगाचे भाव आहेत जास्त 5951 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत 4900 रुपये प्रति क्विंटल. आणि मुंगाची आवक आलेली आहे 5 क्विंटलची. पुढील उडदाचे भाव आहेत जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत 5100 रुपये प्रति क्विंटल. उडीदची आवक आलेली आहे 60 क्विंटलची. असेच दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी शेतकरी मित्रांनो, गणेश बाजारभाव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.